नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. चंद्रघंटा देवीला हा नैवेद्य अर्पण करा, अशी पूजा केल्यास होईल मोठी भरभराट. सर्व काही जाणून घ्या. बुधवार दोन हजार पंचवीस रोजी आहे चंद्रघंटा देवीचा दिवस. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीची कृपा मिळवण्यासाठी घंटा वाजवणे, ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करणे आणि घंटीचे दान करणे यासारखे उपाय केले जातात. तृतीय दिवशीचे उपाय. घंटी वाजवणे. देवीला घंटीची ध्वनी अत्यंत प्रिय असल्याने पूजेमध्ये घंटी वाजवण्याने देवी चंद्रघंटा प्रसन्न होते. घंटीचे दान. या दिवशी घंटी दान केल्यास देवीची विशेष कृपा प्राप्त होते असे मानले जाते. मंत्राचा जप. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप केल्याने भक्ताला शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असे सांगितले जाते. प्रार्थना. या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केल्याने भक्तांना भयमुक्ती मिळते आणि शक्तीचा वरदान मिळतो. puja vidhi. पूजा साहित्य. देवी चंद्रघंटाच्या पूजेसाठी घंटेचे दान करणे तसेच घंटेची ध्वनी ऐकणे महत्त्वाचे मानले जाते. अशी करा चंद्रघंटा मातेची पूजा. चंद्रघंटा मातेची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, धुतलेली वस्त्रे परिधान करावीत, पूजेची जागा स्वच्छ करून घ्या आणि देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करा. देवीला गंगाजलाने स्नान घालावे. देवीसमोर दिवा लावावा, धूप दाखवावा आणि फुलं, अक्षदा, चंदन अर्पण करावे. देवीला नैवेद्य दाखवून तिची मनोभावे प्रार्थना करावी. यानंतर देवीची आराधना करण्यासाठी मंत्र म्हणावा. चंद्रघंटा मातेला नैवेद्य काय दाखवावा? नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेची आराधना केली जाते आणि ती प्रसन्न व्हावी यासाठी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला चंद्रघंटा माता प्रसन्न व्हावी यासाठी खिरीचाही नैवेद्य दाखवला जातो. दूध किंवा दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी चंद्रघंटा भाविकांचे सर्व दुःख दूर करते असे मानले जाते. चंद्रघंटा मातेची कथा. पुराणानुसार महिषासूर नावाचा राक्षस माजला होता, उन्मत्त झाला होता. त्याने इंद्रदेवाचे सिंहासनही बळकावले होते. त्याला स्वर्गावरही राज्य करायचे होते. यामुळे समस्त देव चिंतेत पडले होते. हे देव त्रिदेवांकडे अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाकडे गेले. महिषासुराबद्दल ऐकताच त्रिदेव संतापले. या क्रोधाग्नीत त्यांच्या मुखातून एक ऊर्जा बाहेर पडली. त्यातून चंद्रघंटा मातेचा जन्म झाला. महिषासुराचा अंत करण्यासाठी भगवान शंकराने चंद्रघंटा मातेला त्रिशूळ दिला आणि भगवान विष्णूने मातेला आपले चक्र दिले. इतर देवतांनीही मातेला त्यांची अस्त्र दिली. सोबतच इंद्रदेवांना मातेला घंटा दिली. या अस्त्रांच्या सहाय्याने चंद्रघंटा मातेने महिषासुराचा संहार केला आणि सगळ्या देवतांचे रक्षण केले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.